माशाचा बोगदा पाहायचा आहे तर आयर्विन ख्रिश्चन हायस्कूल येथे जावा. कोल्हापूर येथे पाण्याखालील माशाचा बोगदा पाहण्यासाठी आयर्विन ख्रिश्चन हायस्कूल येथे लहानांसह मोठ्यांपर्यंत पाहायला गर्दी होत आहे. हा खेळ पाहण्यासाठी रोज दुपारी 5 ते 10 या वेळेत पाहता येणार असून हा शो 3 जूनपर्यंतच पाहता येणार असल्याची माहिती एक्स्पोचे जयराज यांनी मंगळवारी पत्रकारांना दिली. यात red gold fish, Oscar, silver, gold, laser shark, arapaima अशा माशांच्या विविध जाती पाहावयास मिळणार आहेत. हा बोगदा 70 ते 80 फूट रुंद आणि 190 ते 200 फूट लांब आहे. हा शो पाहण्यासाठी 5 वर्षापर्यंतच्या मुलांना मोफत प्रवेश दिला जाणार आहे. यावेळी एक्स्पोचे सहकारी हजर होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.